बंड्या आणि मास्तरीन बाईंचं मजेशीर jokes. मॅडम, बंड्या, तू लिहिलेली 10च्या 10 उत्तरं चुकीची आहेत बघ. बंड्या, नाही मॅडम, माझं फक्त एकच उत्तर चुकलंय. मॅडम, मूर्खा, तुझी वही परत बघ. बंड्या, मॅडम, यातली 5 उत्तरं पप्पांची आणि 4 मम्मीची आहेत, माझं फक्त एकच उत्तर आहे. बाई, रावणाकडे अशी कोणती कला होती जी दुसऱ्या कोणाकडेच नव्हती? बंड्या, तो एकटाच समूह गीत म्हणू शकत होता. बाई, तुला वाचनाची आवड आहे? बंड्या, हो, खूप आवड आहे. बाई, मग पुस्तक का नाही वाचत? बंड्या, बाई, मग मला फक्त फळ्यावरच वाचायला आवडतं बघा. बाई, शाळेतील कोणता नियम सर्वात कठीण आहे? बंड्या, शांत राहण्याचा, कारण मित्रांशी बोलायचं नाही हे फार कठीण आहे बघा. बंड्या, सर, माझा होमवर्क पूर्ण केला नाही. बाई, का रे? बंड्या, कारण माझ्या कुत्र्यानं माझं पुस्तक खाऊन टाकलं. झूम ॲपवरचा एक क्लास. बाई, तर मुलांनो, कालच्या लेक्चरमध्ये आपण काय संपवलं होतं? बंड्या, आमचा डेटा. बाई, कोणता पक्षी सर्वात जास्त जोरात उडतो? बंड्या, हत्ती. बाई चिडून, मूर्खा, काही पण काय बोलतो, तुझे वडील काय करतात? बंड्या, छोटा राजांच्या टोळीत शार्प शूटर आहेत. बाई, अरे मग आधी नाही सांगायचं का? हत्ती अगदी बरोबर आहे उत्तर. बाई, मुलांनो, आपल्या वह्या काढा आणि मी अब्जाधीश झालो तर या विषयावर निबंध लिहा. मुले लिहायला लागतात, पण बंड्या तसाच बसतो. बाई, काय झालं रे बंड्या? बंड्या, नाही बाई, मी माझ्या सहाय्यकाची वाट बघतो आहे. बाई, बंड्या, समजा मी तुला आत्ता 2 अंडी दिली आणि तुझ्या घरी आधीच 4 अंडी आहेत, तर सांग बघू तुझ्याकडे एकंदर किती अंडी होतील? बंड्या, पण मॅडम, काल तर तुम्ही सांगितलं होतं की अंडी तर कोंबड्या देतात. बाई, वर्गात जो टाइमपास करायला येत असेल त्याने उभं राहावं. खूप वेळ कोणीच उभं राहत नाही, शेवटी बंड्या उभा राहतो. बाई, काय रे, तू वर्गात टाइमपास करायला येतोस का? बंड्या, नाही बाई, पण तुम्ही एकटेच उभे होता ते बरं नाही वाटलं मला. बाई, मुलांनो, बर्फावरून एक वाक्य सांगा. बंड्या, पाणी फार थंड आहे. बाई, यात बर्फ हा शब्द कुठं आहे? बंड्या, बर्फ तर विरघळून गेला. बाई, बाबांकडे 10 रुपये होते, तुला 9 रुपये दिले तर किती उरले? बंड्या, 10 रुपये. बाई, चूक, तुला गणित अजिबात येत नाही. बंड्या, तुम्हाला माझ्या बाबांचा स्वभाव अजिबात नाही माहीत बाई. बंड्या, बाई, तुम्ही आम्हाला असं रोज रोज का हो मारता? बाई, माझं तुमच्यावर खूप प्रेम आहे म्हणून. बंड्या, बाई, आमचंही तुमच्यावर खूप प्रेम आहे, पण त्याचं आम्ही असं प्रदर्शन करत नाही. विज्ञानाच्या बाई, जर गुरुत्वाकर्षण नसेल तर काय होईल? बंड्या, फार गोंधळ होईल, कारण जो केर आम्ही पहिल्या मजल्यावरून खाली टाकतो तो खाली जाण्याऐवजी आमच्या मजल्यावरच अडकेल.
बंड्या, बाई मला शिक्षक व्हायचं आहे. बाई, ते का म्हणून? बंड्या, शिक्षकांना जास्त वाचावं लागत नाही, त्यांना जे येत नाही ते विद्यार्थ्यांना विचारतात म्हणून. बंड्या, बाई काल रात्री स्वप्नात मी अमेरिकेला गेलेलो, तिथून यायला उशीर झाला. बाई, आणि चम्या तुला का रे उशीर झाला? चम्या, बाई मी बंड्याला आणायला एअरपोर्टवर गेलेलो ना, म्हणून मला उशीर झाला. मास्तरीन बाईंनी बंड्यास विचारले, सांग बघू कोणत्या महिन्यात 28 दिवस असतात? बंडू लगेच म्हणाला, मॅडम तुम्हाला एवढंही माहीत नाही, प्रत्येक महिन्यात 28 दिवसच असतात. बाई, अरे तुम्हाला चांगलं वाचता येत नाही, मी वाचून दाखवतो. त्याचप्रमाणे उद्या धडा वाचून या. असं म्हणून 5-7 ओळी वाचून झाल्यावर बंड्या, पुरे, शब्बास, 10 मार्क, चांगलं वाचलं तुम्ही. बाई बंड्याला म्हणतात, तुमच्या घरात सगळ्यात लहान कोण आहे? बंड्या, माझे बाबा. बाई, का बरं? बंड्या, कारण ते अजूनही आईजवळ झोपतात. बाई, नीटसं आठवत नाही आहे, पण तुला कुठंतरी पाहिलं आहे मी. भिकारी, अहो मॅडम मी तुमचा फेसबुकवरचा फ्रेंड, आता तरी ओळखलात का हो? फेसबुकचा कहर. बाई, मुलांनो सांगा पाहू, पार्लेजीच्या पुड्यावर ग्रीन डॉट असतो याचा अर्थ काय? बंड्या, सर याचा अर्थ पार्लेजी ऑनलाईन बसले आहेत. परीक्षा सभागृहातील सर्वात चांगली गोष्ट कोणती? हे एकच ठिकाण आहे की जिथे मुलीला मोकळेपणाने बोलू शकतो, जरा दाखव की. आणि बऱ्याच वेळा ती दाखवतेही. दोन गुरुजी आपापसात गप्पा मारत असतात. पहिला, मला जर टाटा बिर्लाची संपत्ती मिळाली तर मी या दोघांपेक्षाही खूप श्रीमंत होईन. दुसरा, हां कसं शक्य आहे ते? पहिला, का नाही, सकाळ संध्याकाळ दोन शिकवण्यासुद्धा घेईन ना मी. टीचरने विचारले, बहुतांशी दक्षिणात्य लोक काळे सावळे का असतात? नन्या उत्तरला, कारण ते लोक सनस्क्रीन लोशन न लावता सन TV, Surya TV आणि उदय TV पाहत असतात ना. जगातलं मृत्यूचं प्रमाण वर्गाला समजावून देताना गुरुजी म्हणाले, माझ्या प्रत्येक श्वासागणिक या एकूण जगात एक माणूस मरत असतो. गुरुजींचं हे विधान ऐकून चिंटून त्यांना विचारलं, असं आहे तर गुरुजी तुम्ही श्वास घेताच कशाला हो? गुरुजींनी विचारलं, बाळांनो कुणी मला योगायोगाचं एक उदाहरण सांगाल का? मन्या उत्तरला, गुरुजी ज्या तारखेला ज्या वेळी ज्या ठिकाणी माझ्या बाबांचं लग्न झालं त्याच जागी त्याच वेळी माझ्या आईचंही लग्न झालं. काय विलक्षण योगायोग आहे. बाई बंड्या, सांग बरं शहामृगाची मान लांब का असते? बंड्या, बाई शहामृगाचं शरीर मस्तकात फार अंतर असल्याने त्या दोघांना जोडण्यासाठी देवानं मान लांब केली. गुरुजी, चिंटू, तू जगाचा नकाशा नाही घेतलास. चिंटू, सर, माझे पप्पा सांगतात की झपाट्याने जग बदलतंय. मी म्हटलं, जग स्थिर झाल्यावर घ्यायला काय हरकत आहे. गुरुजी, दोन मधून दोन गेले, किती राहिले? झंप्या, काही समजलं नाही गुरुजी. गुरुजी, अरे तुझ्याकडे दोन चपात्या आहेत, त्यातल्या तू दोन चपात्या खाल्ल्यास तर तुझ्याकडे काय उरेल? झंप्या, भाजी सर. गुरुजी, आफ्रिकेत आढळणाऱ्या एका प्राण्याचे नाव सांगा. विद्यार्थी, वाघ. गुरुजी, शब्बास, आता दुसरा एखादा प्राणी सांग. विद्यार्थी, दुसरा वाघ सर. गुरुजी, बाळू सांग, तुझ्याकडे बाबांकडे 10 रुपये आहेत, तू त्यातले 5 रुपये मागितले तर किती शिल्लक राहतील? बाळू, सर 10 रुपये. गुरुजी, तुझं गणित चुकतंय. बाळू, नाही सर, तुम्ही माझ्या बाबांना ओळखत नाही ना. गुरुजी, बंडू खरं खरं सांग, नाही तर चड्डी काढून मारेन तुला बघ. बंडू, पण सगळी चूक माझी आहे, तुम्ही का काढताय चड्डी?